अरे आम्ही नकली नाहीये आणि जे बाउलं आहे लोक तो लोक देखते है लोग है लोक देखते है हम तो संजय राऊत को बच्चे कहते है हा जो संजय राऊत नावाचं भूत आहे साडे दहा वाजता याच्या अंगामध्ये भटकंती येते याला समोर जर माईक दिसले नाही तर याच्या अंगामध्ये चुडल चढती म्हणून मी टीव्ही सांगितलं उद्याच्या दिवशी तुमचं टीव्हीचं काम बंद करून टाका लाकडी बांधक तयार करा एकावर लिवा एबीपी माझा एकावर लिहा टीव्ही नाही एकावर लिहा इतर चॅनल आणि त्याच्या घराच्या समोर ठेवा नाहीतर याचा आत्मा ते पाहिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी ही अवलाद आहे आणि मला खात्री आहे ते आमच्यावर टीका करतात अरे तू कोण आहेस आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना आम्ही आदरणीय म्हणत गेलो आजपर्यंत मी त्यांना आदरणीय म्हणत गेलो पण काल परवा त्यांनी सांगितलं त्यांना माझी नम्र प्रार्थना आहे आजच सकाळी राहुल गांधींनी सावरकरांवर ट्विट केलाय तुम्ही खरी हिंदुत्वाचे पुरस्कृती आहे शिवसेना प्रमुखांनी जर तुमच्या अंगामध्ये हिंदुत्वाचं रक्त करतानी कोटी -कोटी का उठा कर मागेंगे छत्रपती की खाते है की भगवान साहेगे